Kala Darpan News.
मेहकर विधानसभा मतदारसंघाच्या रिंगणात तथागत ग्रुपचे राष्ट्रीय महासचिव कुणाल माने. मेहकर विधानसभा निवडणुकीत आता कुणाल माने सुद्धा अपक्ष रिंगणात उतरणार. त्या संदर्भात त्यांनी जनसंपर्क सुद्धा सुरू केला आहे. कुणाल माने दोन हजार वीस पासून तथागत ग्रुपचे सक्रिय काम करीत आहेत. युवा नेतृत्व म्हणून राजकारणाची संपूर्ण माहिती आहे. तर मेहकरचे रहिवासी असून मेहकर मतदारसंघातीलच उमेदवार असल्याने मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळण्याची शक्यता जाणवत आहे. मेहकर विधानसभेवर हौशे गौशे डोळा ठेवून ऐन निवडणुकीच्या तोंडावरच अनेक जण उमेदवारी मिळवण्यासाठी विविध पक्षात प्रवेश घेत असल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र कुणाल माने हे निष्ठावंत सक्रिय कार्यकर्ते तथागत ग्रुपचे आहेत. समाजसेवेमध्ये कायम पुढे राहतात व आजपर्यंत त्यांची वाटचाल संदीप भाऊ गवई यांच्या प्रयत्नाने यशस्वीपणे सुरू आहे. मेहकर मतदारसंघात अनेक इच्छुक उमेदवारांनी पक्षाच्या भेटीगाठी प्रचाराचा जोर धरला आहे. बुलढाणा जिल्ह्यात तथागत ग्रुपचे संघटन मजबूत करून संघटना वाढीसाठी प्रयत्न केला. त्यामध्ये तथागत ग्रुपचे राष्ट्रीय महासचिव कुणाल माने यांच्यासह अनेक कार्यकर्ते आजही संदीप भाऊ गवई यांच्यासोबत एकनिष्ठ आहेत. संदीप भाऊ गवई यांच्या एका निश्चयावर प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्ते संघटनेसाठी झटून काम करीत आहे. तथागत ग्रुपचे राष्ट्रीय महासचिव कुणाल माने हे सातत्याने मागील दहा वर्षांपासून तथागत ग्रुपसोबत एकनिष्ठ आहेत. संघटनेचे मेळावे, बैठका, मोर्चे, आंदोलन, उपोषण यांच्यासह जनहिताचे कुठले कार्यक्रम असतील, संघटनेने दिलेली जबाबदारी असेल, अतिशय सक्षमपणे सांभाळण्याचं काम कुणाल माने यांनी मागील काळात केलेले आहे व सातत्याने करत आहे. तथागत ग्रुपचे राष्ट्रीय महासचिव कुणाल माने मेहकर विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असून मतदाराची जनसंपर्क करीत आहेत. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक दृष्ट्या त्यांचा चांगला अभ्यास आहे. मेहकर येथील ते रहिवासी असून विविध उद्योग व्यवसाय सोबतच ते राजकारणातही सक्रिय आहेत. अनेकांसोबत असलेला दांडगा जनसंपर्क, मैत्रीचा बहर निर्माण करणारे व्यक्तिमत्व कुणाल माने येणाऱ्या मेहकर विधानसभा निवडणुकीत आपले भाग्य आजमावत आहे. कुणाल माने हे मागील दहा वर्षांपासून संघटन वाढीसाठी प्रयत्न करत आहेत. मेहकर विधानसभा लढवण्यासाठी तथागत ग्रुपचे राष्ट्रीय महासचिव कुणाल माने इच्छुक आहेत. तर मेहकर मतदारसंघातील जनतेच्या मनात स्थानिक उमेदवार अपेक्षित असून कुणाल माने सर्व सर्वसाधारण कुटुंबातील आहेत. कुठलाही राजकीय वारसा न लाभलेले व्यक्तिमत्व राजकारणामध्ये येऊन गोरगरीब, विद्यार्थी, तरुण व सर्वसामान्य जनतेला कायम मदतीचा हात पुढे करणारा समाजकारणी म्हणून त्यांची मेहकर तालुक्यात ओळख आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.